काल भाजप पक्षाच्या वतीने या ठिकाणी सहा मतदारसंघावर दावा करण्यात आला. त्यामध्ये प्रामुख्याने कोथरूड, शिवाजीनगर, कसबा, पर्वत आणि कॅन्टोन्मेंट या मतदारसंघामध्ये भाजप पक्षाने जो दावा केलेला आहे. परंतु पुणे शहर शिवसेनेच्या वतीने, आमच्या शिवसैनिकांच्या वतीने मी गेल्या महिन्यापूर्वी सांगितलं होतं की खडकवासला, हडपसर आणि वडगाव - शेरी हे तीन मतदारसंघ तरी शिवसेना पक्षाला मिळाव्यात, ही मागणी आम्ही शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांक केलेली आहे. परंतु वरिष्ठ लेवलला जो निर्णय होईल त्यामुळे सर्व शिवसैनिकाला या ठिकाणी मान्य असेल. परंतु आम्ही शेवटपर्यंत हडपसर, वडगाव - शेरी आणि खडकवासला मतदारसंघामध्ये आमची आग्रहाची त्या ठिकाणी भूमिका असेल की हे तिन्ही मतदारसंघ तरी शिवसेनेला मिळावेत.